देवाच्या नजरेमध्ये, प्रभूच्या नजरेमध्ये मानवजात किंवा मनुष्याला देवानं एक वडिलांचा दर्जा दिलेला आहे. आणि प्रत्येक वडील एक आदरणीय वडील व्हावे, विश्वासणारे वडील व्हावे, परमेश्वराची सेवा कार्य करणारे वडील व्हावे, देवाच्या वचनाचं आज्ञाचं पालन करणारे वडील व्हावे. म्हणून परमेश्वर देखील या संपूर्ण भूमीवर, पृथ्वी तलावर असणाऱ्या सर्व वडिलांना त्याच्याकडे आज बोलवत आहे. जे वडील आज प्रभूकडे आलेले आहेत आणि येशूच्या नावावरती त्यांनी विश्वास ठेवलेला आहे, ते धन्य झालेले आहेत, ते आशीर्वादित झालेले आहेत, ते सुखी झालेले आहेत. तर आज तुम्ही आम्ही पाहतो देवाच्या नजरेमध्ये, प्रभूच्या नजरेमध्ये ज्यावेळेस येशू ख्रिस्त या जगामध्ये आला मनुष्य रूप धारण करून, आणि पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे तो आपल्या स्वर्गीय बापाला अब्बा म्हणून हाक मारायचा किंवा अब्बा पिता त्याने असं त्याला म्हटलेलं आहे. आणि योहानाचं पहिलं पुस्तक याचा अध्याय पहिला आणि वचन क्रमांक बारा आपण वाचूया. योहानाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि बारावं वचन.
परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला,
परंतु जितक्यांनी त्याला अंगीकारले किंवा त्याचा स्वीकार केला,
तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला.
त्याच्या नावावर म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची लेकरे होण्याचा अधिकार दिला. पित्याचा एकुलता एक पुत्र, त्याचं नाव बायबल सांगतंय प्रभू येशू ख्रिस्त आहे. ज्यावेळेस या भूमीवरती, या पृथ्वी तलावरती आला, शास्त्रामध्ये लिहिलं आहे की तो देवाच्या आपल्या स्वर्गीय पित्याच्या आज्ञाच्या पालनामध्ये जीवन जगू लागला. पित्याला त्याने नेहमी संतुष्ट केलं, पित्याला नेहमी त्याने आनंदी केलं, पित्याला नेहमी त्याने प्रसन्न केलं आणि पित्याबरोबर नेहमी.